त्यांचे लग्न होताच आजूबाजूच्या लोकांना करमणुकीचा आणखी एक विषय मिळाला होता. एक जण म्हणाली, बघ, बायकोला जाऊन चार महिनेही झाले नाहीत आणि त्याने दुसरे लग्न केले. यावर दुसरी स्त्री म्हणाली की, हो ना, दुसऱ्या लग्नाची त्यांची घाई बघता असे वाटते की वाटच पाहत असतील केव्हा पहिली जाते आणि दुसरीला लग्न करून आणतो ते. इतक्यात एक वयस्कर ज इतक्यात एक वयस्कर बाई जणू आतली गोष्ट उघडत म्हणाली, अगं पहिली बायको तर ह्याच्या त्रासाला कंटाळून गेली होती. रोज रात्री उशिरा घरी येणे, ना घरची काळजी ना कुठली जबाबदारी. ती बिचारी गरीब मुलगी. हाल होत होते तिचे नुसते. दुसरीने पुढे सांगितले की, हाल नाही तर काय? त्याने आपल्या बायकोला मुले जन्माला घालायचे एक मशीनच मानले होते. पाहिले नाही का, पाच वर्षात त्याने तिला तीन मुलांची आई बनवले. असे म्हटले जाते की जेव्हा ती मेली तेव्हाही ती गर्भवती होती. जितके तोंड तितक्या गोष्टी आहेत. रमेश आणि मधू या जोडप्याविषयी प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे मत होते. गजानन भाऊ बोलले, अहो, रेश्माने जिच्याशी रमेशने जिच्याशी लग्न केले ती कोणती साधीसुधी आहे? आमच्या गावचीच आहे. तिची थेरं सर्वांनाच माहीत आहेत. नशिबाने रमेशसारखा नवरा भेटलाय. त्याच्यासोबत नीट राहावं म्हणजे मिळवले. दुसरे काका म्हणाले, भाऊ, मला तर ही धोक्याची घंटा वाटते आहे. आता तुम्ही बघा, रमेशला पहिलीपासून तीन मुले आहेत. ही सावत्र आई या निष्पाप मुलांसोबत कशी वागेल याची काळजी वाटत असल्याचे गजानन काकांनी आपली भीती व्यक्त केली. रमेश आणि मधू यांच्यावर लोकांच्या वक्तव्याचा काय परिणाम झाला असेल याचा अंदाज बांधणे अवघडच होते. पण एवढे मात्र नक्की, या दिवसात रमेशमध्ये आता खूप बदल झाले होते. आता तो ऑफिसमधून थेट घरी यायचा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलांना शिव्या देणे बंद केले होते. उलट संध्याकाळी ऑफिसमधून परतताना तो त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे पदार्थ आणत असे. रोज संध्याकाळी मुलांसाठी काही ना काही आणण्यात पैसे जास्त खर्च होत असे. तेव्हा मधू स्वतःला रोखू शकली नाही आणि म्हणाली, हे सगळं रोज बाजारातून आणण्यापेक्षा तुम्ही मला काय खायचं ते सांगत जा, मी स्वतः घरी करीन. आता तुम्हीच बघा, आज आणलेली ही पावभर बर्फीला नक्कीच पन्नास रुपये लागले असतील. त्याच पन्नास रुपयात अशीच डिश घरी बनवता येते जी संपूर्ण कुटुंब मनसोक्त खाऊ शकते. रमेशला वाटायचे की मधू ही खेड्यातील मुलगी आहे, तिला शहरातल्या बर्फी क्रीमची आवड असेल. पण आज जेव्हा रमेशने मधूचे बोलणे ऐकले तेव्हा त्याला धक्काच बसला. रमेश हसला आणि म्हणाला, तुझं म्हणणे योग्य आहे. उद्या रविवार आहे. उद्या नाश्त्याला मस्त हलवा बनव. मुलांनीही बरेच दिवस खाल्ला नाही. त्यामुळे आपण सगळे उद्या मिळून. हलव्याचं नाव घेताच मुलांच्या जिभेला पाणी सुटले. मोठा मुलगा म्हणाला, नवीन आई आपल्या आईसारखा हलवा कसा बनवणार? मधूने खोडकर राजूला जवळ ओढले आणि म्हणाली, बेटा, नवीन आई आणि जुनी आई सगळे एकच प्रकारचा हलवा बनवतात. तूप, साखर आणि रवा मिसळा. बस, राजूचा हलवा तयार आहे. हो की नाही? मधूने येऊन हे घर अशा रीतीने सांभाळले की मातृत्वाची सावली आपल्यावर नाही असे तिने मुलांना कधीच भासू दिले नाही. मधू तिन्ही मुलांवर आईच्या प्रेमाचा वर्षाव करायची. मुलांचा सांभाळ, घरातील सर्व कामे आणि पती रमेशला हवं नको ते बघून मर्यादित उत्पन्नावर उत्तमरित्या घर चालवत होती. वर्षभरापूर्वी भयानक वादळ या घरातून गेल्याचे वाटतही नव्हते अशा पद्धतीने तिने घराची काळजी घेतली होती. इतकं सगळं करूनही आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत ती आई नव्हती. ती एक सावत्र आई होती. शेजारच्या बायका हळू आवाजात बोलायच्या, ही सगळी चार दिवसांची नाटकं आहेत. सध्या ती तिच्या सावत्र मुलांचे लाड पुरवत आहे. स्वतःचं मूल झालं ना, मग बघा हे नाटकं चालणार नाहीत. तेव्हा ती त्या मुलांना विचारणारसुद्धा नाही. लोकांचे ऐकून मध्ये मधू या गोष्टी टाळत असे. बोलून अर्थ नव्हता. कुणा कुणाचे तोंड बंद करणार? असेच दिवस जात राहिले. दिवसाचे आठवडे, आठवड्याचे महिन्यात आणि महिने वर्षांमध्ये बदलले. मधूचा दिनक्रम तसाच चालू होता. आता लोकांना एक गोष्ट खटकत होती. ती म्हणजे लग्नाला दहा वर्षांनंतरही मधू गरोदर राहिली नव्हती. ती आली तेव्हाही लोकांना लोकांनी टोमणे मारले. जेव्हा ती रमेश आणि मुलांमध्ये मिसळली तेव्हाही तिचे वागणे नाटकं आहेत असे ऐकवले जाई. तिला मुलं झाल्यावर ती सावत्र मुलांचे हाल करल असं सुनावले जाई. आता तिला मुलं नसतानाही लोकांनी तिला सोडलं नाही. एक दिवस बाजूच्या राणे काकू आले आणि म्हणाले की रमेशच्या नशिबात ही वांजच यायची होती. ती अगदी हळू आवाजात रमेशजवळ म्हणाली होती. पण मधूच्या कानावर ते शब्द पडले. ते ऐकल्यावर तिच्याही नकळत डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाण्याचे दोन मोठे थेंब टपकले. स्त्रीच्या ओल्या डोळ्यातून उमटलेले शब्द वाचणे ही काही सोपी गोष्ट नाही.